किल्ले शिवनेरी गडाच्या पायथ्याशी मराठा बांधवांचा हा मेळा भरलेला आहे. या निमित्ताने एक ऐतिहासिक क्षण या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर मनोज जरांगे पाटलांचं जुन्नर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि मराठा बांधव त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करतोय. हजारोंचा मराठा बांधवांचा हा समाज या ठिकाणी दुमदुमलाय. मराठा आरक्षणाची मागणी घेऊन या ठिकाणी प्रत्येक मराठा बांधव हा मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेला आहे. जरांगे पाटलांचं स्वागत मोठ्या जल्लोषात या ठिकाणी झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर नतमस्तक होतील. त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी संकल्पित करतील आणि मुंबईच्या दिशेने कूच करतील. काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. काय एकंदरीत भावना आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भावना हीच आहे की सरसकट मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश झाला पाहिजे. कुणबी म्हणून आम्ही आमच्या जे हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र शिवजन्मभूमीत संकल्प होतोय.
हो, आदरणीय आमचे नेते जरांगे पाटील थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचं दर्शन घेतील आणि पुढे निघतील. आमचा जो आरक्षणाचा लढा आहे हा तीव्र झालेला आहे आणि आम्ही आज कुठल्याही परिस्थितीत ओबीसी मधून आरक्षण घेऊ.
आरक्षणाचा संकल्प या ठिकाणी करतात. आपण जल्लोष पाहूया. मराठा बांधवांमध्ये एक वेगळा जल्लोष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमीत मराठ्यांचा हा लढा या ठिकाणी होतोय. मराठा बांधवांचा ऐतिहासिक सण या ठिकाणी मानला जातोय. फटाक्याची आतिषबाजी या ठिकाणी होते. जरांगे पाटलांचं स्वागत मोठ्या जल्लोषात या ठिकाणी होताना दिसतंय. किल्ले शिवनेरी गडावरती हा संकल्प झाल्यानंतर जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना होतील. साम टीव्ही न्यूज, किल्ले शिवनेरी, पुणे.